आपली गौरवशाली सभ्यता आणि संस्कृती नदींच्या काठावर वाढत राहिलेली आहे आणि आज आपण गौरवमय इतिहास, संस्कृती व निसर्गाच्या सौंदर्याने विभूषित नर्मदा नदीच्या काठावर वसलेले महेश्वर हे ठिकाण पाहणार आहोत. महेश्वरच्या ऐतिहासिक घटनेत अनेक साम्राज्यांचा उत्थानपतन पाहण्यास मिळतो. त्याला राजा महिष्मान, नीलध्वज, चेदिवंशी शिशुपाल, सुबंधू, कार्तवीर्य अर्जुन, कलचुरी राजा आणि देवी अहिल्याबाई होळकर इत्यादी यांची राजधानी बनण्याचा गौरव प्राप्त झाला. अठराव्या शतकाच्या शेवटी महेश्वर अहिल्यादेवी होळकर यांची राजधानी म्हणून नावारूपाला आले. मध्य प्रदेशमधील इंदोरपासून सुमारे शंभर किलोमीटर अंतरावर आग्रा मुंबई राजमार्गावर धामनोदच्या पूर्व दिशेत तेरा किलोमीटर अंतरावर नर्मदा नदीच्या काठावर वसलेले हे ठिकाण प्राचीन ग्रंथामध्ये माहिष्मती नावाने प्रसिद्ध आहे. बसमधून महेश्वर या ठिकाणी उतरल्यावर बाजूलाच महेश्वर किल्ल्याकडे दिशा दाखवणारा बोर्ड दिसतो. इथून पुढे पाच ते दहा मिनिटे चालत पुढे गेल्यावर आपण किल्ल्याजवळ येऊन पोहोचतो. नर्मदेच्या सपाटीपासून साधारण पाचशे फूट उंचीवर दोन वर्ग किलोमीटर परिसरात हा किल्ला पसरलेला असून किल्ल्यात पाच मोठे द्वार पाहायला मिळतात. किल्ल्याच्या दक्षिण भागात अहिल्यादेवी होळकर यांचा राजवाडा पाहायला मिळतो. इसवी सन सतराशे सहासष्टमध्ये त्यांचे सासरे मल्हारराव होळकर यांचा मृत्यू झाल्यानंतर राज्याचा कोणी उत्तराधिकारी नसल्यामुळे अहिल्याबाईंनी महेश्वरला आपली राजधानी बनवली आणि होळकर राज्याला आपले आराध्य दैवत भगवान शिव यांना अर्पित करून एका न्यासीच्या रूपात शासन चालविले. राजवाड्याच्या प्रांगणात अहिल्यादेवींची तेरा फूट उंच व दोन टन वजनाची अष्टधातूची प्रतिमा स्थापित केलेली पाहायला मिळते. मुख्य वाड्याच्या डाव्या बाजूला असलेलं अहिल्यादेवींचं खाजगी मंदिर हे या वाड्याची खासियत आहे. या मंदिरामध्ये अनेक सोन्या चांदीच्या देवदेवतांच्या प्रतिमा आपल्याला पाहायला मिळतात. इथे व्हिडिओ घेण्यास परवानगी नसल्याने हा भाग शूट करता आला नाही. सध्या वाड्याचा काहीच भाग हा लोकांसाठी खुला आहे, तर काही भागाचं रूपांतर हे हेरिटेज हॉटेलमध्ये केलेलं दिसतं. मुख्य राजवाड्याचा जो खालचा भाग लोकांना पाहण्यासाठी खुला आहे त्याच्यामध्ये होळकर घराण्यातील पुरुषांचे फोटोज लावलेले दिसतात, तर खालच्या बाजूला अहिल्याबाई होळकर यांची राजगादी पाहायला मिळते. इथे बसूनच ते प्रशासन चालवत असत असं सांगितलं जातं. बाजूला काही संगमरवरातील मूर्ती दिसतात आणि श्रीमंत यशवंतराव होळकर यांनी वापरलेली शस्त्र अस्त्र दिसतात. अहिल्यादेवींनी संपूर्ण भारतभर केलेल्या कार्याची माहिती देणारा बोर्ड इथे पाहायला मिळतो. त्यांनी संपूर्ण देशाला आपली कर्मभूमी बनविले आणि संपूर्ण देशाच्या तीर्थस्थळी भेट, जीर्णोद्धार, मंदिर, घाट, विहिरी आणि बावर इत्यादींची निर्मिती त्यांनी भारतभर केली.
किल्ल्याच्या दक्षिण भागातील प्रवेशद्वारातून बाहेर आल्यावर नर्मदा नदी आणि नदीकाठची अनेक मंदिरे नजरेस पडतात. संपूर्ण दगडात कोरलेली ही मंदिरे पाहण्यासारखीच आहेत. या ठिकाणी अत्यंत सुबकतेने दगडावर कोरीव काम केलेलं पाहायला मिळतं. महाराजा यशवंतराव होळकर प्रथम यांच्या कारकिर्दीत महाराणी कृष्णाबाई होळकर यांनी या ठिकाणी अहिल्या छत्रीची निर्मिती आणि घाट सन अठराशे छप्पन्न ते अठराशे नव्वद पर्यंत सुमारे चौतीस वर्षात पूर्ण केला. याच्यासाठी त्या काळात दीड कोटी रुपये खर्च झाल्याचे समजते. नर्मदा नदीच्या काठावर उभे राहून हे ठिकाण पाहताना या संपूर्ण परिसराची भव्यता आणि सुंदरता डोळ्यात साठवून ठेवावी वाटते. त्यामुळेच बहुधा अनेक हिंदी चित्रपटांना या ठिकाणाची भुरळ लागली असावी, कारण दबंग थ्री, पॅडमॅन, मणिकर्णिका यांसारख्या अनेक हिंदी चित्रपटांचं चित्रीकरण याच ठिकाणी झालेलं पाहायला मिळतं. या घाट परिसरात अनेक मंदिरे पाहण्यासारखी आहेत. यापैकी अहिल्यादेवींनी जीर्णोद्धार केलेली साधारण नवव्या दहाव्या शतकातील काशी विश्वनाथ मंदिर आणि पाचशे ते सहाशे वर्षांपासून अकरा अखंड ज्योती सुरू असणारे राजराजेश्वर मंदिर पाहण्यासारखं आहे. नर्मदा नदीच्या घाटावर होळकर घराण्यातील अनेकांची समाधी मंदिरे पाहायला मिळतात. समोर असलेल्या काळ्या दगडाच्या स्मारक मंदिराच्या जागीच अहिल्यादेवींच्या पार्थिव शरीरावर दिनांक तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णवला अग्निसंस्कार केले गेले. प्राचीन काळातील राजनैतिक, धार्मिक व औद्योगिक गतिविधींचे प्रमुख केंद्र असलेल्या या ठिकाणाला पवित्र सणास बहुसंख्य लोक स्नान आणि दानधर्मासाठी पवित्र नर्मदा नदीकाठी येत असतात. ही भारताची एकमात्र नदी आहे ज्याची परिक्रमा करण्याची परंपरा आहे. लोक हिची प्रदक्षिणा करून आपल्या जीवनाला धन्य समजतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.